उमा रायकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. शेतकऱ्यांना कृषीविषयक आधुनिक तंत्रज्ञान आणि बियाण्यांची माहिती देण्यासाठी येत्या एकोणतीस मे पासून देशव्यापी विकसित कृषी संकल्प अभियान सुरू होणार. महाराष्ट्रात कृषी कर्जासाठी शेतकऱ्यांना सिबिलची अट न घालता कर्जपुरवठा करण्याची मुख्यमंत्र्यांची बँकांना ताकीद. यंदासाठी राज्याचा चव्वेचाळीस लाख शहात्तर हजार आठशे चार कोटी रुपयांचा पतपुरवठा आराखडा मंजूर. हेरगिरीच्या आरोपाखाली पंजाब आणि हरियाणातून तीन जणांना अटक. आणि महाराष्ट्र, केरळ, कर्नाटक आणि गोव्यात पुढच्या पाच दिवसात जोरदार पावसाचा हवामान विभागाचा इशारा. शेतकऱ्यांना कृषीविषयक आधुनिक तंत्रज्ञान आणि बियाण्यांची माहिती देण्यासाठी येत्या एकोणतीस मे पासून देशव्यापी विकसित कृषी संकल्प अभियान सुरू होणार आहे. केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांनी आज नवी दिल्लीत वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. देशातल्या सातशे तेवीस जिल्ह्यांमध्ये ही मोहीम राबवली जाणार असून सुमारे दीड कोटी शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवण्याचं उद्दिष्ट आहे. सुमारे पासष्ट हजार गावात जाऊन वैज्ञानिकांचं पथक शेतकऱ्यांना यासंदर्भात प्रात्यक्षिकं आणि प्रशिक्षण देईल. जिल्हा पातळीवर या पथकाच्या दररोज तीन बैठका होतील, असं त्यांनी सांगितलं. कृषी कर्जासाठी शेतकऱ्यांना सिबिलची अट न घालता कर्जपुरवठा करा, अशी ताकीद मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बँकांना दिली आहे. ते आज MUMBI त राज्यस्तरीय बँकर्स समितीच्या एकशे सदुसष्टाव्या बैठकीत बोलत होते. यावेळी राज्याचा दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षाचा चव्वेचाळीस लाख शहात्तर हजार आठशे चार कोटी रुपयांचा पतपुरवठा आराखडाही मंजूर करण्यात आला. शेतकऱ्यांना सिबिल मागू नका हे वारंवार सांगितलं तरी बँका सिबिल मागतात. त्यावर आजच्या बैठकीत तातडीनं तोडगा सांगा. जर एखादी बँक शाखा सिबिल मागत असेल तर त्या शाखेवर कारवाई करण्याचा निर्णय आजच्या बैठकीत घ्यावा, अशा स्पष्ट शब्दात मुख्यमंत्र्यांनी बँकांना तंबी दिली. कृषी कर्ज पुरवठा वाढवण्यासाठी राष्ट्रीयीकृत बँकांनी विशेष प्रयत्न करून यंदा दिलेलं उद्दिष्ट पूर्ण करावं, अशा सूचनाही त्यांनी दिल्या. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावेळी उपस्थित होते. महामुंबई क्षेत्रातही कर्जपुरवठा वाढवण्यावर भर द्यावा, या क्षेत्रात विकासाच्या मोठ्या संधी आहेत, असं शिंदे यांनी यावेळी सांगितलं. उच्च न्यायालयातल्या अतिरिक्त न्यायाधीशांनाही इतर न्यायाधीशांप्रमाणेच पूर्ण निवृत्तीवेतन आणि सेवानिवृत्तीचे इतर लाभ मिळाले पाहिजेत, असा निवाडा सर्वोच्च न्यायालयानं आज दिला. न्यायाधीशांच्या नेमणुकीची तारीख आणि त्यांच्या पदावरून भेदभाव करणं संविधानाच्या चौदाव्या कलमाअंतर्गत समानतेच्या हक्काची पायमल्ली ठरेल, असं सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई आणि न्यायमूर्ती ऑगस्टिन जॉर्ज मसीह यांच्या पीठानं सांगितलं. उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून निवृत्त झालेल्या न्यायमूर्तींना वार्षिक पंधरा लाख रुपये निवृत्तीवेतन मिळेल. तसंच अतिरिक्त न्यायाधीश म्हणून सेवानिवृत्त झालेल्या दिवंगत न्यायमूर्तींच्या कुटुंबांनाही निवृत्तीवेतन आणि इतर लाभ मिळाले पाहिजेत, असं न्यायालयानं सांगितलं.
ऑपरेशन सिंदूरच्या गौरवार्थ देशभरात आणि राज्यात विविध ठिकाणी तिरंगा यात्रा काढण्यात येत आहेत. रायगड जिल्ह्यात पनवेल इथं तर ठाणे शहरात कोर्ट नाका इथून आज तिरंगा रॅली काढण्यात आली. लातूर जिल्ह्यात काढलेल्या तिरंगा यात्रेत माजी सैनिकांसह मोठ्या संख्येनं नागरिक सहभागी झाले होते. यावेळी त्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया ऐकूया.
हे जे आता ऑपरेशन सिंदूर चालू आहे, एकदम चांगलं केलेलं आहे, कारण की पाकिस्तानला हे धडा शिकवायलाच पाहिजे होता. हे जे सारखं त्यांनी काश्मीर काश्मीर करतात, हे काश्मीर टोटल भारताचं आहे आणि हे सारखं युद्ध, बॉम्ब टाकणं आजकाल एवढे घडलेले आहेत की त्यांना एक प्रकार धडा शिकवणं गरजेचं होताच आणि तो ऑपरेशन सिंदूर सारखं होत आहे. त्यामुळे ऑपरेशन सिंदूर असं वाटतं की एकदम चांगलं आहे.
ऑपरेशन सिंदूरद्वारे पाकिस्तानातील अतिरेकी तळ उद्ध्वस्त केले. यातील दोन गोष्टी अतिशय सुंदर होत्या. एक तर त्याला दिलेलं ऑपरेशन सिंदूर हे नाव, कारण त्या सिंदूरची किंमत खूप मोठी आहे आणि त्या ऑपरेशन सिंदूरचं भारतीय लष्करातील दोन महिलांनी केलेलं प्रतिपादन की भारतीय स्त्री शक्ती ही कुठेही कमी नाही, हे दोन्ही प्रतिकात्मक गोष्टी अतिशय सुंदर होत्या, अतिशय मनाला भावणाऱ्या होत्या.
पाकिस्तानच्या अशा खोड्या करण्यामुळं त्यांना जे धडा शिकवलाय आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी, संरक्षण मंत्र्यांनी आणि ऑपरेशन सिंदूर जे लीड करणाऱ्या होत्या यांनी एकदम त्यांना बरोबर धडा शिकवलेला आहे.
ऑपरेशन सिंदूरमध्ये प्रामुख्याने सहभागी झालेल्या दोन महिला सोफिया कुरेशी व व्योमिका सिंग यांनी या ऑपरेशनची माहिती संपूर्ण जनतेला आणि प्रसारमाध्यमांना दिली. ज्या भारतीय स्त्री शक्तीला अतिरेक्यांनी दुर्बल म्हणून हिनवलं, त्याच स्त्री शक्तीने तिच्या पराक्रमाने उत्तर दिलं, हे मला एक स्त्री म्हणून खूप अभिमानाचं वाटतं. भारतीय स्त्री म्हणून मला त्याचा निश्चितच अभिमान आहे. भारतीय स्त्री शक्ती, भारतीय लष्कर, नौदल, वायुदल, मी सगळ्यांना शतशः वंदन करते. धर्मो रक्षती रक्षितः असं वाटतं मला.
धुळे शहरात आणि शिरपूर इथं, जळगाव जिल्ह्यात भुसावळ शहरात, यवतमाळ जिल्ह्यात पुसद इथं तिरंगा रॅली निघाली होती. कोल्हापुरातले माजी सेनाधिकारी कर्नल अमरसिंह सावंत यांनी ऑपरेशन सिंदूरबाबत प्रतिक्रिया देताना सांगितलं.
आपण ज्या प्रकारे आपल्या डिफेन्स फोर्सेस मोबिलाइज केल्या आणि दाखवले की काही आपण करणार आहोत आणि एक सडनली एक सरप्राईज असं दिलं, कारण कुठल्याही ऑपरेशनच्या मध्ये महत्वाचा मुद्दा असतो सरप्राईज, स्विफ्टनेस, सिक्रेसी आणि मोबिलिटी. तर ह्या गोष्टी सगळ्याच आपण काटेकोरपणानं पाळल्या आणि एक झटका असा पाकिस्तानला दिला की ते आयुष्यात केव्हाही विसरणार नाही.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मन की बात या कार्यक्रमाद्वारे येत्या पंचवीस मे रोजी देशविदेशातल्या श्रोत्यांशी संवाद साधणार आहेत. हा या कार्यक्रमाचा एकशे बावीसावा भाग असेल. श्रोते या कार्यक्रमासाठी सूचना एक आठ शून्य शून्य एक एक सात आठ शून्य शून्य या टोल फ्री क्रमांकावर पाठवू शकतात. तसंच नरेंद्र मोदी ॲप आणि माय गव्ह ॲपद्वारेही आपल्या सूचना तेवीस मे पर्यंत पाठवता येतील. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज अंडरस्कोर MUMBAI या ट्विटरवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. हेरगिरी करण्याचा प्रयत्न हाणून पाडत पंजाब पोलिसांनी दोन जणांना अटक केली आहे. हे दोघं ऑपरेशन सिंदूर, भारतीय लष्करांच्या हालचाली, पंजाब, हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरमधली महत्वाची ठिकाणं यांची माहिती I S I या पाकिस्तानी गुप्तचर संस्थेला देत होते, असं पोलिसांनी सांगितलं. आरोपींचे मोबाईल फोन तपासले असता त्यांनी गुप्त माहिती पाकिस्तानला पुरवल्याचं उघड झालं आहे. पोलिसांनी आरोपींकडून तीन मोबाईल आणि जिवंत काडतुसं जप्त केली आहेत. हरियाणामधल्या नूह जिल्ह्यातही पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याच्या आरोपाखाली एका जणाला अटक करण्यात आली आहे. हा आरोपी भारतीय लष्कराची माहिती दिल्लीतल्या पाकिस्तानी उच्चायुक्ताला व्हॉट्सअॅपद्वारे पुरवत होता, असा त्याच्यावर आरोप आहे. पाकिस्तानी उच्चायुक्तालयातल्या दोन अधिकाऱ्यांवरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याप्रकरणी उत्तर प्रदेशातल्या मुरादाबादमधून अटक केलेल्या आरोपीला आज लखनौ न्यायालयात हजर करण्यात आलं. न्यायालयानं त्याला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. महाराष्ट्रासह केरळ, कर्नाटक आणि गोव्यात पुढच्या पाच दिवसात जोरदार ते मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. ईशान्य भारत, पश्चिम बंगालचा काही भाग आणि सिक्कीममध्ये पुढचे पाच ते सहा दिवस विजांसह वादळी वारे वाहण्याचाही अंदाज आहे. राजस्थानमध्ये बावीस मे पर्यंत उष्णतेच्या लाटेसारखी स्थिती राहण्याची शक्यता आहे. जम्मू काश्मीरसह आसपासच्या भागात उद्यापर्यंत विजांच्या कडकडाटासह वादळी वारे वाहण्याची शक्यता असून उत्तराखंडमध्ये चोवीस मे पर्यंत तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. दक्षिण अरबी समुद्र, मालदीव आणि कोमोरिन भागात नैऋत्य मान्सूनसाठी अनुकूल वातावरण आहे. परराष्ट्रमंत्री विक्रम मिस्री यांनी आज संसदीय स्थायी समितीला भारत आणि पाकिस्तान संदर्भातल्या परराष्ट्र धोरणातल्या ताज्या घडामोडींविषयी माहिती दिली. CONGRESS नेते शशी थरूर यांच्या अध्यक्षतेखालच्या या समितीला मिस्री यांनी ऑपरेशन सिंदूर आणि त्यानंतरच्या शस्त्रसंधीबद्दल महत्त्वाची माहिती दिली. पहलगाम दहशतवादी हल्ला आणि भारताने केलेल्या प्रतिहल्ल्यानंतर एखाद्या वरिष्ठ सरकारी अधिकाऱ्यानं प्रथमच संसदीय समितीला माहिती दिली आहे. कर्नल सोफिया कुरेशी यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणारे भाजपचे मंत्री विजय शहा यांच्या विरोधातल्या एफ I आरच्या अनुषंगानं चौकशी करण्यासाठी भारतीय पोलीस सेवेतल्या तीन वरिष्ठ सदस्यांचं विशेष तपास पथक स्थापन करायचे आदेश सर्वोच्च न्यायालयानं आज दिले आहेत. उद्या सकाळी दहा वाजेपर्यंत हे पथक स्थापन करावं. या पथकातले अधिकारी मध्य प्रदेशातले नसावे, तसंच यापैकी एक अधिकारी महिला असावी, असं निर्देश न्यायमूर्तींनी दिले आहेत. ठळक बातम्या पुन्हा एकदा. शेतकऱ्यांना कृषीविषयक आधुनिक तंत्रज्ञान आणि बियाण्यांची माहिती देण्यासाठी येत्या एकोणतीस मे पासून देशव्यापी विकसित कृषी संकल्प अभियान सुरू होणार.
महाराष्ट्रात कृषी कर्जासाठी शेतकऱ्यांना सिबिलची अट न घालता कर्जपुरवठा करण्याची मुख्यमंत्र्यांची बँकांना ताकीद. यंदासाठी राज्याचा चव्वेचाळीस लाख शहात्तर हजार आठशे चार कोटी रुपयांचा पतपुरवठा आराखडा मंजूर. हेरगिरीच्या आरोपाखाली पंजाब आणि हरियाणातून तीन जणांना अटक आणि महाराष्ट्र, केरळ, कर्नाटक आणि गोव्यात पुढच्या पाच दिवसात जोरदार पावसाचा हवामान विभागाचा इशारा. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.